नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे.
ही एवढीशी काटेपीन आपल्या रोजच्या वापरामध्ये इतकी उपयोगी पडते, म्हणजे खूप कमालीचे उपयोग आहे तिचे. तर बघूया आज रोजच्या वापरामध्ये ही आपल्याला कशी उपयोगी पडते. तर सर्वात आधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या हातातील बांगड्या. तर हल्ली रोज नाही पण सणासुदीला मात्र आवर्जून आपण या बांगड्या वापरतोच. आता तर सणासुदीचे दिवसही आलेले आहेत. तर काय होतं, आपण या बांगड्या वापरतो आणि अशा पाठीमागे खेचतो, कारण आपल्याला कामं बरीच करायची असतात. पीठ मळणे, भांडी घासणे, धुणे अशी अनेक कामं असतात. तर आपण ही मागे खेचतो आणि काही वेळाने बघू शकता ही अशा बांगड्या पुढे येतात आणि आपली कामामधली चिडचिड वाढते. तर अशासाठी एक छान उपाय आहे. तर या काही बांगड्या ज्या असतात त्या हाताला अगदी फिट्ट बसतात आणि पुढच्या या बांगड्या मात्र हाताला थोड्या सैल होतात, कारण आपल्या हाताच्या आकारामुळे. तर अशा वेळेला काय करायचं, ही जी काटेपीन असते, ज्या बांगड्या फिट्ट बसतात या फिट्ट बांगड्यांमध्ये ही पिन आपल्याला अडकवायची आहे आणि पुढच्या या बांगड्या यामध्ये पिनअप करायच्या आहेत आणि पुन्हा यांना मागे खेचायचं आहे. तर आता बघू शकताय कितीही हात हलवल्या तरी या बांगड्या खाली येत नाहीत आणि आपली कामातील चिडचिडसुद्धा वाढत नाही. जरी या बांगड्या सैल असल्या तरी मागच्या या टाईट झालेल्या बांगडीमुळे त्या अडकून राहतात. त्यामुळे इथे पिनेचा मात्र खूप मोठा उपयोग होतो, कामंसुद्धा व्यवस्थित होतात व विनाकारण चिडचिडही होत नाही. त्यानंतर घरामध्ये पहा अशा भरपूर किल्ल्या असतात ज्या छोट्या मोठ्या आपल्या ड्रॉवरला पडून राहतात आणि ऐन वेळेला शोधायला गेलं तर मात्र मिळत नाही, मग ती कितीही छोटी किंवा कितीही मोठी असली तरी. तर अशा वेळेला काय करायचं, अशा वेळेला आपण काटेपिनेचा उपयोग करू शकतो. तर बघू शकताय अशा प्रकारे या पिनेमध्ये आपण सर्व या चाव्या म्हणजे किल्ल्या अडकवून ठेवू शकतो व असं पिनअप केल्यानंतर एखाद्या ठिकाणी खिळ्याला किंवा घरी जर अडकवण्याचा हुक असेल तर त्या हुकला ही पिनेसहित आपण चाव्या अडकवून ठेवू शकतो, जेणेकरून ऐन वेळेला आपल्याला या चाव्या अगदी सहजच मिळतील. त्यानंतर उपयोग आपल्या या पर्ससाठी. तर रोजच्या वापरातली जी पर्स असते जी आपण बाहेर नेण्यासाठी वापरतो, तर वापरून वापरून काय होतं, कधी कधी याचं जे रनर असतं ते खराब होतं. तर अशा वेळेला काय होतं, या रनरसाठी पूर्ण चेनच बदलावी लागते. तर असं करायला लागू नये, तर यासाठी काय करायचं, तर इथे सुद्धा आपण अशा पद्धतीने काटेपिनेचा उपयोग करू शकतो. तर बघू शकताय अशा प्रकारे पिन लावून हे पुन्हा आपण रनर अगदी व्यवस्थित करू शकतो. तर हे पहा आता अगदी व्यवस्थित हे तयार झालेलं आहे. हे ओढायला अगदी इझी जातं असं नाही की पिन लावलेली आहे म्हणून हे जड जातं, तर अगदी काम सोपं होऊन जातं. आता त्यानंतर पहा, एखाद्या जाड कापडाला किंवा एखाद्या कडक कापडाला आपल्याला काटेपीन लावायची असते. तर अशा वेळेला काय होतं, ही काटेपीन इथे घुसली जात नाही, म्हणजे ही काटेपीन लावायला खूपच जड जातं, खूपच ताकद लावावी लागते. यामध्ये कधी कधी काटेपीन आपली वाकू शकते, म्हणजे खराबसुद्धा होऊ शकते. तर असं होऊ नये यासाठी एक उपाय करायचा. तर आपल्याकडे जो घरी साबण असतो अंघोळीचा, म्हणजे कोणताही साबण वापरला तरीही चालेल, तर या साबणावरती काटेपीन अशा पद्धतीने थोडीशी ओढून घ्यायची, म्हणजे या पिनेला थोडासा साबण लागला पाहिजे. व यानंतर आता बघू शकताय की हे काम आपलं किती सोपं जाईल. तर हे पहा, अगदी पटकन यामध्ये पिन घुसली जाते आणि व्यवस्थित हे पिनअप सुद्धा होतं. तर अशा वेळेला साबणाचा वापर नक्की करा, म्हणजे काम अगदी सोपं होऊन जातं. तर इथे बघू शकताय ही वर्कवाली साडी आहे, ह्याच्यावरती हेवी वर्क आहे व हल्ली आपण फंक्शनला अशा वर्कवाल्या साड्या नक्की नेसतो. तर अशा वेळेला यामध्ये पिन घुसणं सहज शक्य नसतं. तर या वेळेला आपण मगाशी जो उपाय सांगितला साबणाचा, तो करून अगदी साडी छान अशी पिनअप करू शकतो. यानंतर सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे साडी पिनअप करताना. साडी पिनअप तर होते, पण काय होतं, या पिनेच्या पाठीमागच्या बाजूमध्ये ही साडी अडकली जाते आणि काढताना मात्र ते इतकं जड जातं की कधी कधी साडीसुद्धा आपल्याला कट करावी लागते किंवा पिन तरी खराब होते. पिन खराब होऊन सुद्धा ते निघत नाही, त्यामुळे साडी व ब्लाऊज दोन्हीसुद्धा खराब होतं. तर असं होऊ नये म्हणून यासाठी एक छान उपाय करायचा. तर काय करायचं, अशी एखादी पिशवी आपल्याकडे असतेच, मग ती दुधाची असो, कडधान्यांची असो किंवा आणखी कोणतीही असो. तर इथे काय करायचं, या पिशवीचा आपल्याला एक छोटासा तुकडा घ्यायचा आहे. तर बघू शकता असा छोटासा तुकडा कापून घेतलेला आहे आणि याची अजून एक थोडीशी घडी घालायची किंवा घडी नाही घातली तरीही चालेल. अगदी छोटासा तुकडा घ्यायचा आणि या पिनेमध्ये घालायचा व यानंतर या पिनेने साडी पिनअप करायची. त्यामुळे साडीचा पदर या पिनेच्या पाठच्या बाजूला अजिबात अडकला जात नाही व त्यामुळे आपली साडी व ब्लाऊज अगदी दोन्हीही व्यवस्थित राहतं, अजिबात खराब होत नाही. तर साडी पिनअप करताना ही ट्रिक नक्की वापरा, त्यामुळे आपल्याला नंतर त्रास होणार नाही व साडी व ब्लाऊज दोन्हीही अगदी छान राहतील. तर फ्रेंड्स, आहेत ना कमालीचे उपयोग या काटेपिनेचे. तर व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.